पेंग्विन, अॅनाकोंडा आणि गोमूत्र अशा पद्धतीचं काहीसं राजकारण सध्या महाराष्ट्रामध्ये रंगताना दिसतंय. मुंबईत आज अॅनाकोंडा येऊन गेला, त्या अॅनाकोंडाला मुंबई गिळायची आहे अशा शब्दात उद्धव ठाकरेंनी केंद्रीय मंत्री अमित शहांवर टीका केली. मुंबईत आज अमित शहांच्या हस्ते भाजपच्या कार्यालयाचं भूमिपूजन झालं. या संदर्भात बोलताना ठाकरेंनी जोरदार टीका केली. तर उद्धव ठाकरे हे घरात बसलेला अजगर असल्याचं म्हणत मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंनी पलटवार केला. त्यामुळे आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकारण तापण्यास सुरुवात झाल्याची चर्चा आहे.
अॅनाकोंडा म्हणजे सगळं गिळणारा साप, आणि तो आज येऊन गेला इकडे, भूमिपूजन करून गेला. त्यांना मुंबई गिळायची. बरं, गिळणार ती गिळणार, तुला कशी गिळून देतो बघतो. नाही तुझं पोट फाडून बाहेर आलो तर नावाचं नाही.
दरम्यान उद्धव ठाकरेंच्या या टीकेला बावनकुळेंनी एक्सवर पोस्ट करत जोरदार प्रतिउत्तर दिलं आहे. ते नेमकं काय म्हणाले पाहूयात. बावनकुळेंनी हे ट्विट केलं आहे. उद्धव ठाकरे वैफल्यग्रस्त झालेत असं बावनकुळे म्हणतायत. विधानसभा निवडणुकीतील पराभवानंतर दिवसेंदिवस त्यांचं मानसिक संतुलन ढासळत आहे असंही बावनकुळेंनी म्हटलंय. त्याच मानसिक अवस्थेमध्ये आज उद्धव ठाकरेंनी पुन्हा गरळ ओकली. इतरांना अॅनाकोंडा म्हणणाऱ्या उद्धव ठाकरेंनी स्वतः आरशात बघावं असंही बावनकुळे पुढे लिहितायत. ते घरात बसलेले अजगर आहेत असं बावनकुळेंनी आपल्या या पोस्टमध्ये म्हटलंय. ते फक्त पडून राहतात, दुसऱ्यांच्या मेहनतीवर फुत्कार काढतात असंही पुढे बावनकुळेंनी लिहिलंय. या अजगरांना स्वतःच्या पक्षालाच गिळून टाकलं असं सुद्धा बावनकुळे पुढे लिहितायत. 25 वर्ष मुंबई गिळंकृत केली, तो अजगर आज इतरांवर दोष देतोय असंही पुढे त्यांनी म्हटलंय. अत्यंत खालच्या स्तरावर जाऊन टीका केली, तो नीच स्तर आम्ही गाठू शकत नाही असंही बावनकुळेंनी लिहिलंय.
अॅनाकोंडा म्हणजे सगळं गिळणारा साप, आणि तो आज येऊन गेला इकडे, भूमिपूजन करून गेला. त्यांना मुंबई गिळायची. बरं, गिळणार ती गिळणार, तुला कशी गिळून देतो बघतो. नाही तुझं पोट फाडून बाहेर आलो तर नावाचं नाही.